तुला सांगत होतो, परवा दिवशी आपण साड्या घेतल्या त्या दिवशीच रेडीमेड ब्लाऊज यांच्याकडनं घेतले असते तर झालं असतं ना. आता परत डबल डबल हे झालं.
नाही म्हणून सांगितलं.
चला स्वामिनी, आता त्या साड्यांवर मॅचिंग पाहिजे ते सगळं घे, कुठले कुठले आहेत. परत नंतर दिवाळी 2 दिवसावर आलेली आहे.
या ना ताई.
परवा दिवशी ज्या दुकानातून साड्या नेल्या त्याच्यासाठी मला ब्लाऊज हवेत. परवा 2 दिवसावर दिवाळी आली आणि मला ते स्टिच करून नाही मिळणार आहे, त्यासाठी मला ह्या साडीवर तुमचे ब्लाऊज हवेत.
मॅचिंगचे का? हां हां. अच्छा, आहेत ना आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेस. तर
ह्याच्यावर मला मॅचिंग असे छानसे ब्लाऊज द्या. ही साडी पैठणी आहे, ह्याला साजेसा ब्लाऊज हवा आहे मला.
हां. हो हो.
ही पण पैठणीच आहे आपल्याकडचीच आणि ही पार्टीवेअर साडी आहे, ह्याच्यावर मला पार्टीवेअरसारखे ब्लाऊज हवेत.
हां. हो हो. हो. हा चालेल, दाखवते. ऐका ना ताई, ह्याला आहे ना मी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देते. राणी कलरचा पण आरी वर्क मधले पैठणीला छान ब्लाऊज दिसतील. तर दोन्ही पण दाखवते, कॉन्ट्रास्ट पण दाखवते आणि हे पण दाखवते.
चालेल
आणि ही जी रेड आहे ना त्याच्यावरती आपण कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचं छान कॉम्बिनेशन दिसेल. ह्या दोन्हीवर आरी वर्कच्या आधी ब्लाऊज दाखवते आणि मग त्या डिझायनर साडींवर दाखवते.
चालेल चालेल.
आपल्याकडे आता सध्या भरपूर व्हरायटी आलेली आहे दिवाळीसाठी. तर बघा, हा छान दिसेल रेड वरती आहे ना, रेड वरती ग्रीन एकदम उठून दिसेल आणि छान असं आरी वर्क केलेला आहे.
हां,
झालं हा हा चालेल. बघा, पैठणीवर ग्रीन कलरचा अगदी शोभून दिसतोय ब्लाऊज आणि वर्क पण बघा, वर्क केलेला आहे त्याच्यामुळे असं छान दिसेल तुम्हाला. दिवाळीसाठी लुक पण छान दिसेल. सेम पण आहे बघा, हा पण आरी वर्क मधला छान असा ब्लाऊज आहे. अगदी बघा साडीसारखा सेम आहे. तुम्हाला कॉन्ट्रास्ट नको असेल तरी हा पण सुंदर आहे. आणि ह्याला लॉंग, आता सध्या स्लीवलेस आहे पण लॉंग स्लीव्स मध्ये पण तुम्हाला करता येईल. बघा, हा पण आहे ना एकदम साडीसारखा मॅचिंग आहे, तर छान दिसेल हा पण मॅचिंग किंवा हा कॉन्ट्रास्ट, दोन्हीपैकी तुम्हाला जे आवडेल ते घ्या ह्या साडीवरती.
मला दोन्ही पाहिजे मॅम, दोन्ही ठेव.
बरं बरं चालेल.
ही साडी झाली, आता मला ह्या साडीवरचा हवा आहे.
ही लोटस पैठणी आहे, तर ह्याच्यावर पण आपण बघूया हिचं पदराला जे कॉन्ट्रास्ट आहे किंवा तुम्हाला जे असं हवं आहे ते बघूया. एकच मिनिट. हा चालू शकेल का? का डार्क होतोय बघा. हे पण बघा असे ह्याच्यामधले ब्लाऊज आहेत डॉलर बुट्टामध्ये, खूप सुंदर दिसतात हे पण.
हो,
हा पण छान जाईल बघा. ह्याच्यावर छान असं गोल्डनचं पण काम केलेलं आहे.
हां, सुंदरच आहे हा.
बघा एक स्लीव्स घालून म्हणजे काय कळेल.
हा आवडला मला.
थोडासा डार्क होतोय पण छान जाईल, म्हणजे पैठणी आहे तर कॉन्ट्रास्ट मध्ये.
हां
किंवा हे फुल स्लीव्स मध्ये पण पाहिजे असेल तर बघा फुल स्लीव्स मध्ये पण बघूया कसं दिसतंय ब्लाऊज. थोडंसं प्लस मायनस आहे तरी पण बघूया. हे फुल स्लीव्हचं बघा, हे पण छान आता आलेत फुल स्लीव्स मध्ये.
हां, मस्तच आहे हा.
हो थोडा हा ह्याचं असं वेगळंच आहे.
हा जरा छान वाटतो, जरा वेगळा पण वाटतो. नाही नाही, हा पेट्रोल ब्लू कलर आहे.
हा येतोय का बघायचं का? बघा बरी साडी जरा.
हां बघ ना, हा आहे बघा, हा आहे.
हा हा पेट्रोल ग्रीन कलर.
पेट्रोल ब्लू कलर आहे कॉन्ट्रास्ट बरोबर.
हो, थोडासा हा मॅचिंग होतोय किंवा हा थोडंसं आहे सिक्वेन्स मध्ये पण छान दिसेल हा पण.
हां
हे पण आपल्याकडे बघा छान असं हे पैठणीचे ब्लाउजेस सध्या ट्रेंडिंग आहेत, ते पण बहुतेक ह्याच्यावरती होईल बघा. ह्याच्यामध्ये ही व्हरायटी आहे, बघूया का ह्याच्यातला कुठला एखादा होतोय का कॉन्ट्रास्ट मध्ये. तसाच ब्लाऊज असेल.
हां,
हे काय हे पैठणीचाच ब्लाऊज आहे.
हा चांगला जातो बघ, हा चांगला वाटतो बघ.
चांगला जातो. हा बघा, हा पण जाऊ शकेल पैठणीचा.
ते पैठणीची दोन्ही द्या मग.
दोन्ही देऊ का पैठणीचे?
हो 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 हो, ऑल ओव्हर जातील माझ्या.
कुठल्या पण साड्यांवर मॅचिंग होतील. चालेल.
पार्टी वेअरला मला ब्लाऊज हवं.
हा, ह्याच्यावरती पण एक छान असं प्लेन ब्लाऊज बघते जेणेकरून मॅचिंग होईल. बघा हा एक आहे, ऑप्शन काढते मग दाखवते. हा बघा, हा पण एक छान एकदम परफेक्ट मॅचिंग होतोय, अगदी सेम साडी सारखा आणि वर्क पण आहे ह्याच्यावरती.
हां,
लावून बघता का म्हणजे कळेल तुम्हाला.
हो हो.
बघा हा तर एकदम परफेक्टच आहे आणि छान दिसेल स्लीवलेस. तुम्ही स्लीवलेस यूज करत असाल तरी काय एकदम परफेक्ट आहे बघा.
हां
ह्या किंवा हा दोन्हीपैकी हे वर्कचा आहे तर वर्क छान दिसेल.
हां, हा सुंदर आहे, हाच फायनल करा, हाच छान दिसतो पार्टी वेअरवर.
मॅम तुमचे बघा 3 ते 4 ब्लाऊज झालेत. तुम्हाला जर साईज चेक करायची तर साईज चेक करा, आपण अल्टर देखील करून देतो, लगेचच नेक्स्ट डेला अल्टर करून मिळतील तुम्हाला. सांगते, हा पूर्ण हेवी वर्कचा ब्लाऊज आहे, आरी वर्क केलेला. तर मार्केटमध्ये हा 1500-1600 ला आपण फक्त 950 ला देतोय. हा आरी वर्कचा पण 950 ला आहे. हा, आणि हा आहे तो फक्त 450 ला. आणि हे पैठणीचे आहेत ते 550 ला आहेत, दोन्ही पण 550च्या रेंजमधले आहेत हे पैठणीवाले. आणि हा पण बघा 550चा आहे. ह्याच्यात ह्या ज्या प्राइजेसमध्ये आपण तुम्हाला विथ अल्ट्रेशन देणार आहोत.
आता कामच झालं दिवाळीचं छानच. आता तुम्ही मला टोटल करून बिल सांगा मॅम. हे कितीचे? 699.
एक मिनिट, 699, 699. तर मॅम तुमचे टोटल 3800 बिल होत आहे आणि डिस्काउंट करून 3300 होणार आहे. 500 डिस्काउंट दिला विथ अल्ट्रेशन, 3300 मध्ये तुम्हाला अल्टर करून दिले जातील.
साड्या आणि दिवाळीसाठी ब्लाऊजही तुमच्याकडून खरेदी केली तर माझ्यासाठी काय डिस्काउंट, गिफ्ट काय आहे?
आपण सगळ्यांना आहे ना 2000च्या वरच्या खरेदीवर सुंदर असं सिल्वर प्लेटेडच्या हे मूर्त्या देत आहोत. तर हे आहे ना सिल्वरच्या आपण छान अशा फ्रेम देतोय, ज्या लक्ष्मीपूजनला तुम्हाला कामात येतील असं. बघा 3 आहेत, गणपती, लक्ष्मी आणि सरस्वती आहे. तुम्हाला फक्त सरस्वती किंवा लक्ष्मी हवी असेल तर लक्ष्मीवालं पण आहे, गणपती आणि लक्ष्मीचं पण आहे ह्याच्यामध्ये. आपण ऑप्शन दिलेले आहेत. बरेच जण ऑप्शन नाही देत, आपण चॉईस दिली आहे कस्टमरला की नक्की ह्याच्यातलं तुम्हाला कोणती हवी आहे ती तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकता. अशा आहेत, ह्याच्यातलं कुठलंही तुमच्या चॉईसने तुम्ही घेऊ शकता.
लक्ष्मीपूजनला तिन्ही देवतांची पूजा होती, लक्ष्मी, गणेश आणि सरस्वती, या तिन्हीची गिफ्ट मला खूप आवडलं.
हे बघा, तुमचे विथ मॅचिंग देते. हे पैठणीवर तुम्ही हे एक्स्ट्रा घेतलेत बहुतेक, है ना?
हो हो, दोन दोन घेतले मी, छानच आहे ते, सुंदर.
हा.
झाली माझी खरेदी आता. आता बिल द्या.
किती केलं?
काय नाही, कमीच आहे.
अगं तुला दोन घे म्हणले, तू बॅगा भरून घेतल्या.
ताईंकडे ताईंकडे आल्यामुळे डिस्काउंटने आणि छानच.
त्याकरता मी दुकानात येत नाही. यांना थोडे पैसे दिले की केलं की झालं. आता हे एवढं साड्या किती घेतल्या, ब्लाऊज किती घेतले, एक्स्ट्रा घेऊन मोकळे.
अहो खूप त्यांचे डिस्काउंट आणि छान प्राइजेस आहे.
मित्रांनो, वाकडमध्ये स्वामिनी नावाचं जे दुकान आहे त्या ठिकाणावरून आपण साड्या खरेदी केलेल्या आहेत. आज ब्लाऊज खरेदी केलेले आहेत. यांची दिवाळी झालेली आहे, आपलं दिवाळं निघालेलं आहे. त्यामुळं तुम्हालाही मॅचिंग पाहिजे असेल तर या ठिकाणी साडी खरेदी करायला या, ब्लाऊज खरेदी करायला या. 4 दिवसावर दिवाळी आलेली आहे, त्यामुळं रेडीमेड ब्लाऊज घेतलं जास्त चांगलं आहे. पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, बघा. चला ताई, धन्यवाद.